नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरित्रामध्ये आपण बऱ्याच वेळा बघितलं आहे की स्वामींसमोर बरेच भक्त येत असत, ज्यांची वेगवेगळ्या देवी देवतांवर श्रद्धा असे आणि तेव्हा स्वामी त्यांना त्यांच्या प्रिय देवा देवाच्या रूपामध्ये दर्शन द्यायचे.
तर त्याचबद्दल आज आपण बघणार आहोत.
स्वामींच्या देवी रूपाचे पूजन का केले जाते, त्यातलीच एक आज कथा आज बघणार आहोत आपण. तर सांगलीचे महान संत हनुमंतराव उर्फ तात्या कोटणीस हे त्यांच्या तरुणपणी वकिलीचे शिक्षण घेत असताना काही कामानिमित्त अक्कलकोट संस्थानात आले होते. तर अक्कलकोटला आल्यानंतर त्यांना गावातून लोकांकडून स्वामींची महती कळली, तर त्यांना उत्सुकता निर्माण झाली स्वामींना भेटायची. तर एवढे सिद्ध पुरुष आहेत तरी कोण हे जाणून घेण्यासाठी त्यांनी स्वामींना भेटायचं ठरवलं आणि ते स्वामी स्थानावर गेले. तर तेव्हा तिथे त्यांनी बघितलं स्वामी वटवृक्षाखाली आसनस्थ होते आणि अनेक सेवेकरी त्यांच्या सेवेत होते. कोणी स्वामींना नमस्कार करत होतं, कोणी नैवेद्य अर्पण करत होतं, कोणी स्वामींना फुलं वाहत होतं, कोणी हार अर्पण करत होतं. तर तात्या कोटणीस काही वेळ हे सर्व बघत होते आणि काही वेळ ते तसे स्वामीकडे बघत उभे राहिले. माता अंबाबाई किंवा महालक्ष्मी मातेशिवाय ते कोणालाही नतमस्तक व्हायचे नाही. फक्त आई महालक्ष्मी म्हणजेच माता अंबाबाईलाच ते दंडवत घालायचे. म्हणून त्यांनी स्वामीसमोर फक्त हात जोडले आणि मनोमन स्वामींना बोलले की स्वामी महाराज, मला क्षमा करा, माझा असा नियम आहे की मी आई अंबाबाईशिवाय इतर कोणाच्याही पाया पडत नाही किंवा इतर कोणालाही दंडवत घालत नाही, त्यामुळे माझा हा भाव तुम्ही स्वीकार करावा, असे ते मनोमन स्वामींशी बोलले. आणि स्वामी काय, स्वामी तर आपले अंतर्ज्ञानी होते, त्यांनी त्यांच्या मनातलं जाणलं आणि स्वामींनी हास्यमुख करून त्यांच्याकडे बघितलं. तेवढ्यातच एक लक्क प्रकाश झाला आणि त्या दिव्य प्रकाशातून स्वामी त्यांच्या अंबाबाई रूपात प्रगटले आणि कोटणीसना म्हणाले, हीच का तुझी अंबाबाई, अशीच दिसते का? स्वामींचे अंबाबाई रूप बघून हनुमंतराव थक्क झाले. त्यांना काही सुचलं नाही आणि तत्क्षणी त्यांनी स्वामींना साष्टांग दंडवत घातले. आजपर्यंत ज्या अंबाबाईची आपण एवढी पूजा अर्चा केली, एवढी भक्ती केली, ती अंबाबाईने आज साक्षात आपल्याला दर्शन दिले हे बघून त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांना जो उपदेश स्वामींनी दिला तो म्हणजे स्वामी कोटणीसांना म्हणाले, तू देवांमध्ये भेद करू नकोस, म्हणजेच सर्व ईश्वरी शक्ती एकच आहे आणि त्याची रूपही भिन्न आहे, म्हणून कोणत्याही देवी देवतांमध्ये भेद करू नको.
यावरूनच आपल्याला कळते.
स्वामीच म्हणजे परब्रह्म, स्वामीच म्हणजे दत्तावतार आणि भक्तांच्या श्रद्धेनुसार स्वामी कोणतंही रूप धारण करत असतात. त्यातून हे स्वामी सांगत सांगत होते की आता तुम्ही स्वामी दरबारात आले आहेत ना, मग आता स्वामीमध्येच सर्व देव बघायचे.
म्हणजेच काय, तर सर्व देवांमध्ये स्वामींना बघा आणि स्वामींमध्येच सर्व देव बघा, हाच मूळ संदेश आपल्याला या लीलेतून स्वामींनी दिला आहे. तर ह्या लीलेनंतर स्वामींची अंबाबाई रूपात किंवा देवी रूपामध्ये पूजा होऊ लागली. आजही सांगलीमध्ये तात्या कोटणीस यांच्या मठामध्ये स्वामींच्या अंबाबाई रूपातल्याच फोटोची पूजा किंवा आराधना केली जाते. स्वामींची अन्नपूर्णा रूपामध्ये सुद्धा पूजा केली जाते. तर त्याचीही एक कथा आहे, तर ती नंतरच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.